Gayτίchaka vajupatshe gur khate kane, отправkanerks Har League Travex czego odek sou amb s certa se Makar sarta sa northern sa didnisok, que entón momento da carkewa con carkewa mais हा जिल्हा जळगाव होत गांधी नेहरूचा विशारा झाला नेहमी पाठिंबा जळगाव राजकारणामध्ये कधी चढ उतार उदाहरणार्थ हा जिल्हा नेहमी काँग्रेसचा इशारा असतात एकोणीसशे छप्पन सत्ता साली संयुक्त महाराष्ट्राची चढ झाली त्यावेळी इथं वेगळे निकाल लागले ते काही सगळे कारणात गेल्या पाच सात वर्षामध्ये गेल्या पाच सात वर्षामध्ये विशेषतः भाजपचं राज्य आणल्याच्या नंतर काही जिल्ह्यात बदल झालेत नाही असं नाही पण ही जी माहिती आमच्याकडे आहे ती माहिती निश्चित करणारं राष्ट्रवादी काँग्रेस असो उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखादा पक्ष असो किंवा काँग्रेस पक्ष असो त्याला अंतिम अशा प्रकारचं वातावरण या मतदारसंघात आहे

अनेक संघटने जे काम करतात त्यांच्या अपेक्षा असतात त्यांचं ते चुकीच नाही आणि संसद स्वभाव थोडा अधिक स्पष्ट आहे आणि त्या अधिक स्पष्टमुळं त्यांच्यावर एक से क्यों। से। दुस्तर दुस्तर तर वाटतात किंवा तुमच्यासारख्यांना वाचण्याला खाद देऊन येतं या दुसरं काही नाही उमेदवार

ते चुकीचं सांगतात कमी सांगतात म्हणजे अशा लक्षाच्या यायला पाहिजे आम्ही तर भरणाही मारत नाही पण आम्हाला असं दिसतंय की या जिल्ह्याचा उमेद हा भरण्याला अंतुर आहे आणि शिवसेनेच्या वतीनं जे उमेदवार आहेत त्यांचे भवितव्य

या जिल्ह्याचं वास्तव्य आहे त्याच्यामुळे साधिकच असा एक कथाली एका अडचणीत आहे असं करण्याच्या नंतर आम्ही जो सुद्धा असतो असतो तर राजकारणात पी एस आफ निवडणूक लढण्या न लढण्या या सगळ्या गोष्टी वेगळ्या आणि सत्तेचा गैरवापर करून व्यक्तिगत हल्ली आहे एखाद्या व्यक्तीवर कार्याच्या संबंधीची भूमिका या खुर् वाहत असतात तेवढी जेवढी ती हायवी आणि त्याच्यातून अनेकांना यासना सहन करावं लागतं कदाचित ती अवस्था खेसे साहेबांच्या सुद्धा आली असण्याची शक्यता नाकारते आणि त्यामुळे त्यांना काही निकाल घ्यावे लागले तर ते निकाल एका विशिष्ट परिस्थितीत नाही घेण्याची वेळ आली असावी असा माझा समोर खडसे साहेबांचा राजीनामा मला माहित नाही मी काही समजेल त्याचं काम नाही अजित पवारांचा खडसे साहेबांची जे या भागामध्ये लोकांच्या प्रभावी करण्यानं काम करण्याचा ज्यांचा लौकिक आहे त्या मालिकेमध्ये ते होते पण ते नसते ते दुसरा सुदैरानं काँग्रेस पक्ष असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल तेव्हा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाची शिवसेना असेल या सगळ्याच्यामध्ये जबरदस्त मेहनत करणारे कार्यकर्ते आज ठिकठिकाणी आहेत आणि त्यावरच्या सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नांना कुणाची योजना आम्ही घरून टाकू शकतो सगळं माझ्या मनात शंका नाही महाजन काय बोलतात आणि काय करतात त्याच्यावर जे काय भाष्य करू इच्छित नाही त्याच्यात फार अडचणीच असेल ते आणि मी काय याच्या भाष्य करू शकत नाही आणि व्यक्तिगत कोणाचा समोर उत्तर देखील दे आज सगळ्या अर्थानं राजकारणामध्ये जेवलेबाजी इन्शुरन्स करण्याचं काम मोदींनी केलं त्याच्या सगळ्या भाषणामध्ये तुझ्या देशाला तुझं कसं नेणार आज प्रश्न कोणते याच्या भाषणच मी जवाहरलाल नेहरू इंदिरा गांधी लालबहादूर शास्त्री यांच्या भाषून सगळ्या सगळ्या प्रधानमंत्र्यांच्या निवडणुकांच्या सभा ऐकलेल्या आहेत आणि त्या सगळ्यामध्ये राष्ट्र राष्ट्राचं भविष्य यासंबंधीच्या चर्चा कार्यक्रमाची आखणी की हा सब भाषणाचा विषय असायचा आज या ठिकाणी जे मोदी साहेब त्या राष्ट्राच्या भविष्याच्या संबंधी काही वेळ असतात व्यक्तिगत खाल्ली करतात ती काही करतात काँग्रेसचा खेळा देतात माझ्या हे चौकशीच्या व्हायरच आहे आणि म्हणून त्यांच्याबद्दल बोलावं लागेल